अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to SGM Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top MNCs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for KG to PG. Apply now.
शाळा व महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना बसचे पास थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येत आहेत. तशा सूचना परिवहन मंत्री तथा महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी स्थानिक आगार प्रमुखांना दिल्या आहेत. नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या सत्रात शाळा 16 जूनपासून सुरू झाल्या. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनाने विद्यार्थ्यांना एसटीच्या माध्यमातून 66.66% सूट दिली. केवळ 33.33% रक्कम भरून विद्यार्थ्यांना मासिक पास काढता येणार आहे. राज्य शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पासचं वितरण केलं जात आहे. आता पूर्वीप्रमाणे विद्यार्थ्यांना ST pass केंद्रावर जाऊन रांगेत उभं राहावं लागत होतं किंवा गटागटाने आगारात जाऊन व्यवस्थापनाकडून विद्यार्थी पास घेतले जात होते. परंतु आता विद्यार्थ्यांना एसटीतून प्रवासासाठी पास घेण्यासाठी रांगेत ताटकळण्याची गरज नाही. संबंधित शाळा महाविद्यालयांनी पुरवलेल्या यादीनुसार ST कर्मचाऱ्यातर्फे विद्यार्थ्यांना त्यांचे प्रवासाचे पास शाळा व महाविद्यालयात देण्यात येत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय दूर झाली असून शैक्षणिक वेळही वाया जाणार नाही. या संदर्भात 16 जूनपासून ST प्रशासनातर्फे ST pass थेट तुमच्या शाळेत ही मोहीम राबवण्यात येत आहे. चंदगड आगारातील अधिकारी, पर्यवेक्षक, कर्मचारी यांनी तालुक्यातील शाळा महाविद्यालयात जाऊन ओळखपत्र अर्ज वाटप केलं होतं. शाळा व महाविद्यालयाकडून पुरवलेल्या यादीनुसार ST कर्मचाऱ्यामार्फत ST pass थेट शाळा महाविद्यालयात देण्यात येणार असून सोमवारी सकाळी आगार व्यवस्थापक व स्थानिक प्रमुख यांच्या पुढाकारातून तालुक्यातील महाविद्यालय व शाळांमधील मुला-मुलींना आगार प्रमुखासह कर्मचाऱ्यांनी शाळा महाविद्यालयात जात विद्यार्थी विद्यार्थिनींना ST पासचं वाटप करण्यात आलं. दरम्यान चंदगड तालुक्यातील विद्यार्थिनींना मोफत ST पासचं वाटप सोमवारपासून दिनांक 23 जून शाळा व महाविद्यालयात कर्मचाऱ्यांमार्फत वाटप करण्यात आलं. शाळा महाविद्यालय येथे वितरण सुरू करण्यात आलं. राष्ट्रीय पर्यवेक्षण चंदगड आगाराचे प्रमुख व्यवस्थापक सतीश शिवाजी पाटील, स्थानिक प्रमुख विशाल निवृत्ती शेवाळे यांच्या मार्गदर्शनात चंदगड तालुक्यातील महाविद्यालये व शाळांमधील विद्यार्थ्यांना थेट शाळा व महाविद्यालयात जाऊन ST पासचं वितरण करण्यात आलं आहे.
कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी चंदगड शहरातील कोल्हापूर जिल्हा बँक शाखेला भेट दिली. त्यांनी बँकेच्या व्यवस्थापकांशी बँक कामकाजाची माहिती घेतली, समस्याही जाणून घेतल्या. त्यानंतर त्यांनी चंदगडच्या श्री देव रवळनाथ मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्या समवेत असलेले गारगोटी तालुका शिवसेना प्रमुख संग्राम सावंत, शैलेश उर्फ बबलू उळगद्दी, जितेंद्र भोसले, शैलेश पाथरवट, संतोष सातपुते, दिलीप चंदगडकर, किशोर चंदगडकर, ज्ञानू चंदगडकर, आकाश चंदगडकर, अशोक दानी, सीताराम पवार, नंदू पवार, राजेंद्र ओळकर, चंदू सुतार, यशवंत डेळेकर, रवींद्र कसबले, आबा चव्हाण, दादा चव्हाण, अमृत गावडे, परेश फाटक, युवराज नाईक, कलीम मदार, सुनील नाईक आदी मान्यवर उपस्थित होते.
फोन लगेच मारला आम्ही तिथं CPRला, तुम्हाला जाय कधी वेळ आहे तर तिथं बुधवार आणि शुक्रवार असते, म्हणजे तुम्ही कधीही तिथं जावा, ते माणूस तुमची वाट बघणार. फोन करून सांगितलं, ती व्यक्ती गेली आणि त्या मुलाचं जे काय 2-3 वर्षे काम झालं नव्हतं ते त्याच दिवशी होऊन गेलं. आता ते झालेलं मला माहीत नाही, पण तू त्या माणसानं 10 जणांनी सांगितलं की पहिल्यांदाच नुसतं बोललो आणि यांच्याकडनं आमचं काम झालं. माणसाची कामं काय फार मोठी नसतात, जो तो आपल्या आपल्या याला सक्षम आहे. परंतु जिथं अडचण येते त्यावेळा त्या अडचणीला ओ म्हणायला आणि साथ द्यायला कोणतरी लागते. तशा पद्धतीनं थोडीशी आमची कामाची पद्धत साहेबांची ग्राउंड लेवलची आहे, त्यानुसार काम चालतंय. आपल्याला सुद्धा आता तालुक्याचं जिल्ह्याचं पालकत्व असल्यामुळे जी काय अडचण येते त्याच्यामध्ये मग पक्ष गट तट हे बाजूला ठेवूया, येणाऱ्या माणसाची अडचण सोडवण्याच्या दृष्टीनं आम्ही मंडळी सातत्यानं प्रयत्न करतोय. पण तुम्हाला जिथं कुठं अशा पद्धतीची अडचण येईल निश्चितपणानं तुम्हाला मदतीची गरज आहे, त्याच्या या भेटीप्रसंगी देतो. ही एक सदिच्छा भेटच आहे. कसं होतं, आम्ही जर गावात बसलो तर तुमचा परिचय होणार नाही. आम्ही इथं आलो तर आम्ही मग चेअरमन कोण आहेत, संचालक कोण आहेत, हे कोण आहे, ते कोण आहे असं होत जाते. आणि जवळ आल्याशिवाय स्वभाव कळत नाही, स्वभाव कळाल्याशिवाय त्याचा उहापोह होत नाही. तशा पद्धतीनं आपण सगळे कामाची पद्धत आहे. आपण अशाच पद्धतीनं आम्हा मंडळींना सुद्धा ज्या ज्यावेळी कुठं मदत लागेल त्यावेळी तुमच्याकडनं सुद्धा तशा पद्धतीची मदत होऊ दे, एवढीच या प्रसंगी सत्कार प्रसंगी विनंती या ठिकाणी करतो. आणि चंदगड तालुका हा मागासलेला राहिलेला आहे. का मागासलेला राहिला? ही चंदगडची बाउंड्री म्हणजे कोकणची बाउंड्री, इकडं कर्नाटकची बाउंड्री. आणि जिल्हा परिषदमध्ये मी 10 वर्ष काम करतो सदस्य म्हणून. तर आम्ही सुद्धा एखाद्याला भीती घालवायची झाली अधिकाऱ्याला तर चंदगडला टाकेन म्हणतो, दोनच, एक चंदगडला टाकीन, एक गगनबावड्याला टाकीन. ही दोन सेंटर आहेत की इथं गेले की राहायलाच लागते, याला जाऊन येऊन करायला मिळत नाही. परंतु खूप अशी माणसं आहेत की आत्ता पूर्वीचं चंदगड आणि आत्ताच्या चंदगडमध्ये फरक झाला. आता मधला वाटंगीकडचा रोड आला, इब्राहिमपूरकडचा रोड आला, आजऱ्याला कनेक्टिंग नेसरी महागावकडनं रोड आले, इकडचं कनेक्टिंग झालं, कोकणातलं कनेक्टिंग झालं, तिलारीतनं खाली गेलं की म्हणजे सगळीकडनं आता तसं मध्यवर्ती आहे. अजून खूप चांगले भविष्य काळामध्ये सुद्धा प्रगती या ठिकाणी होईल. आज या निमित्तानं या ठिकाणी भेटून आपल्या सगळ्यांना मला अतिशय आनंद झाला. आपण सर्वांनी सुद्धा अशाच पद्धतीचं प्रेम सहकार्य करावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो. आणि
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.